गिरिजा, गिरिजा म्हणजे रूपावती पाकडी हो. यवनानं मुसमुसलेली ती जानुगात्री पाहिली, जीव कसा वर खाली होतो. त्या खूबसूरत पोरीला आपलीशी करण्याकरता आज कित्येक दिवस जंग जंग पछाडतो, पण ती बिलंदर कार्टी खाली ताकाच दूर लागू देत नाही. काय करावं, कोणतं कारस्थान खेळावं की ती उन्हाळ मैना अचूक माझ्या पंचात फसेल. छे, लोक काहीच काम देत नाही. खरीकोट पहाऱ्यात असणाऱ्या त्या कुलावंतांच्या पोरी उडवल्या, मी मी म्हणणाऱ्या जहांबाज पोरी हाताखाली घेतल्या, पण त्या ज्योत्याजीच्या पोरीचा राग रंग काही औरच आहे. बस, असा झुरत राहण्यापेक्षा एकदमच बार उडवून टाकायचा. लाडी गोडीनं वाढली तर ठीकच, नाहीतर आठ रस्त्याला गाठून. <laughs> गिरिजाची नाही इकडे. अरे वा, <laughs> थांब म्हणा, असा अधीर होऊ नकोस, नाहीतर शिकार हातची सुटायची. <laughs> थांब, आमची जकात दिल्याशिवाय इथून कुणालाही जाता येणार नाही.
कसली जकात?
<laughs> प्रेमाची. तुझ्या सारख्या जवान पोरीकडून आणखी कसली अपेक्षा करणार?
संभाजीराव, मुकाट्याने रस्ता सोडा माझा. असा रस्त्यावर तमाशा केलेला मला अजिबात पटणार नाही.
अरे वा, मग माझ्या वाड्यावर चल, तिथं चांगला एकांत मिळेल आपल्याला.
संभाजीराव, तुमचा जर अपमान होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर मुकाट्याने जाऊ द्या मला.
<laughs> मान अपमानाची भीती कमकुवत दिलाच्या शेंदार शिपायाला या साबाजीला नाही. अपमानाची भरपाई करण्याची धमक या साबाजीजवळ आहे.
एखाद्या स्त्रीला आड रस्त्यावर गाठून आणि आपल्या नीच मनोवृत्तीचे प्रदर्शन करणाऱ्या तुझ्यासारख्या बायकी मर्दाला ओळखू नये मी.
साबाजीचा मर्दपणा वेळ आल्यावरच दिसून येईल तुला. अगदी शेवटचं सांगतो आहे तुला, शहाणी हो. या साबाजीला आपला मर्द. माझ्याशी लग्न केलंस तर कसल्याही सुखाची उणीव भासू देणार नाही तुला. अगदी राजाच्या राणीसारखी वैभवात ठेवेल.
अरे, आग लाग तुझ्या त्या वैभवाला. तुझ्यासारख्या नीच द्रोहाशी लग्न करण्यापेक्षा स्वराज्याची पायकी करणारा एखादा शिपाई पसंत करेल मी पती म्हणून. तुझ्यासारख्या देशद्रोहाशी लग्न करण्यापेक्षा
स्वदेश,
स्वधर्माशी द्रोह करून आणि यवनाचे पाय चाटणाऱ्या तुझ्यासारख्या माणसाची सावली देखील घेणार नाही कोणी मराठी पोर.
स्वदेश, स्वराज्याच्या त्या शिवाजीच्या वल्गना तुम्हा पोरी सोरीच्याही तोंडात घोळायला लागला आहे. पण लक्षात ठेव, हिंदुस्थानभर पसरलेल्या मुसलमानी सत्तेशी दावा सांगणारा तो शहाजी भोसल्याचा कार्टा स्वतःसहित आपल्या कुळाचाही नाश करून घेईल. तेव्हाच आमच्या खऱ्या वैभवाची महती कळेल तुला.
मोगलाकडून मिळणाऱ्या उष्ट्या वैभवाची जाणीव तुझ्यासारख्या कामात झाला ना. जातीवंत मराठा असलं वैभव सुट्ट्याच्या टोपलीला जुडवेल.
असं जी फारच सैल सोडली आहेस तर सामोपचारानं वळतेस का पाहिलं, पण नाही, शील भ्रष्ट करून माझी रथेली बनवायची तयारी केली आहेस तू.
संभाजीराव, मुकाट्याने रस्ता सोडा माझा. एक पाऊल जरी तुम्ही पुढे टाकला तर तुमचे काळीज काढून हातात द्यायला मागे पुढे बघणार नाही मी.
इतक्या कमकुवत काळजाचा नाही हा साबाजी. तुझ्या ह्या कट्यारीपेक्षाही कठोर काळजाचा.
संभाजीराव, सोडा माझा. संभाजीराव, नराधमा, सोड मला, सोड मला नराधमा, सोड मला.
हा, सोडू. तुझा चोळा मोळा करून माझी इच्छा पूर्ण केल्याशिवाय सोडणार नाही मी तुला.
सोड नराधमा, सोड मला, सोड नराधमा, सोड मला.
झाली तुझी इच्छा पूर्ण.
नामर्द, मागून हल्ला केलास काय? पण सापाला डिवचून मरण मात्र ओढवून घेतलंस.
तुझ्यासारख्या काळ सर्पाला वाहनात शिरताना पाहिजे. मराठ्यांचा कातळ पांघरुण आहेस म्हणून एक वेळ जीवदान देतो तुला. जा, काय इथून.
आणि तुला इथून जाईल सुटका करून मी सोडणार आहे का तुला? नाही. या साबाजीच्या मार्गात आडवा येणारा कुणीच जिवंत राहू शकणार नाही. मार आता.
अजूनही लढाईची खुमखुमी असेल तर उचल ती तलवार, पण याद राख, यावेळी मात्र तू जिवंत सुटणार नाहीस माझ्या हातून.
अरे तूही लक्षात ठेव, यावेळी जरी तुझा जय झाला असला तरी ह्या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय मी राहणार नाही.
असल्या जहरी सापाला जिवंत सोडताच कामा नये.
पाहून घेईन.
त्या काळजाचा किंवा काहीतरी मेल्याचं धाडस. ऐनवेळी तुम्ही पोचलात म्हणून हे संकट टाळलं, नाहीतर.
आता त्याचा विचारही करू नकोस तू. यापुढे तुझ्या केसालाही धक्का लागू देणार नाही मी. यापुढे त्या साबाजीने तुझी छेड काढण्याचा प्रयत्न केला तर तो आहे आणि मी आहे. तू मुळीच फिकीर करू नकोस. महाराजांनी मला प्रबळगड घेण्याची कामगिरी सांगितली होती आणि त्या कामगिरीला लागताच या साबाजीकडून मोठा धोका आहे असं मला आढळून आलं. म्हणूनच सकाळपासून मी त्याच्या मागावर होतो.
मग उगाचच सोडला तुम्ही त्याला. चांगला मेला तावडीला सापडला होता. असल्या धोकेबाज माणसाला सहजा सोडता कामा नये.
त्याच्या कारस्थानाचा सुगावा लागण्यासाठीच तर मी त्याला इथून जाऊ दिला. पुढच्या वळणावर येसाजी कंक बसले असतील त्याची वाट अडवून. ते पुरता पाठपुरावा करतील त्याचा. माझे लक्ष आता फक्त माझ्या कामगिरीवर आहे.
मी तुम्हाला एक विनंती करते.
विनंती? विनंती का? हुकूम कर हुकूम. बंदा सेवेला हजर आहे.
इश्श, काहीतरीच काय. माझी विनंती एवढीच की तुमच्या कामगिरीचा अर्धा वाटा मला मिळाला पाहिजे.
माझ्या कामगिरीचा अर्धा वाटा? माझ्या कामगिरीचा अर्धा वाटा माझ्या होणाऱ्या अर्धांगिनीलाच मिळेल. बोला, आहे का तुमची तयारी?
आपली पत्नी होण्याचं भाग्य जर मला लाभलं तर मी खरोखरच धन्य होईल. मोठ्या आनंदाने मी तुमची सेवा करेन.
हा हा हा, गिरिजे, माझ्यासारख्या शिपाई गड्याच्या रुक्ष जीवनाला तू आपल्या प्रीतीचा ओलावा दिलास. नव चैतन्य फुलवलंस तू माझ्या अंगात.